धन्य होय कुल गोत्र, धर्म पुरुष जल में जहा, वही ज्ञान की ज्योत. अरहंत सम्यक संबुद्ध, सम्यक संबुद्धाने सुव्याख्यात केलेला सद्धम्म, सद्धम्माच्या मार्गावर आरूढ झालेला श्रावक संघ, या तीन रत्नांना मी वंदन करतो, स्मरण करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्यास जीवन असेपर्यंत समर्पण करतो. आमचे गुरुवर्य भदंत बी संघपालजी महाथेरो यांनाही पंचांग प्रणाम करतो. आजची ज्येष्ठ पौर्णिमा, त्यानिमित्तानं आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिका जे श्रद्धावान आहेत, आपल्या जीवनामध्ये जे काही धम्माच्या मार्गानं जीवन जगत आहेत अशी लोक सर्व आपण इथं आलात. पौर्णिमेच्या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमा आहे आणि जे काही लोक आपलं जीवन या मार्गानं ओतप्रोत भरलेले असेही लोक आलेले आहेत आणि त्या मार्गानं चालण्याचा प्रयत्न करत आहेत. साधक लोक आहेत, साधिका आहेत, आचार्य आहेत आणि जे काही आपले भारतीय बौद्ध महासभेचे आहेत पदाधिकारी, श्रद्धावान उपासक उपासिका आहेत, सहान बालक बालिका आहेत, सर्व आपण ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त आपण आलात आणि सेवक सेवक बी आहेत. आपण सर्व ज्येष्ठ पौर्णिमेचं महत्त्व सरांनी अगोदर सांगितलेलं आहे. पहिला जो प्रसंग आहे तपोत्सव आणि भल्लिक यांचा, की यांना या ज्येष्ठ पौर्णिमेला दीक्षा दिलेली आहे भगवंतांनी. दुसरा आहे सुजाता, सुजाताचंच नाव दुसरं आहे नंदबाला.
जेव्हा सिद्धार्थ बोधिसत्व आपलं ध्यान संपून उर्वेला या गावामध्ये आले, येत असताना त्या गावामधली जी उर्वेलाची जे लोक आहेत त्यांची अशी मानसिकता होती की आपल्या नगरामध्ये एक अजपल नावाचा वटवृक्ष आहे. त्यांची त्या लोकांची मानसिकता होती, आताही आहे की काही काही लोक म्हणतात की आपण जे काही संकल्प असतात पूर्ण करण्यासाठी कायेनं शुद्ध, मनानं शुद्ध आणि वाणीनं शुद्ध, हे जोपर्यंत आपण तिन्ही शुद्ध होत नाहीत तोपर्यंत आपले संकल्प पूर्ण होत नाहीत. तर मग त्यावेळेस त्या सुजातांनी म्हणजे नंदबालाईंनी संकल्प केला होता की तिथं जाऊन त्या वटवृक्षाची पूजा करावी. तिनं ठाणलं होतं पूजाचं, जसं की आता वटवृक्षाचे आहे ना आज ज्येष्ठ पौर्णिमेला, तर तसंच तिनं विचार केला, तिच्या मनामध्ये ठाणलं आणि ती वटवृक्षाला गेली, वंदन केलं आणि तिनं मागितलं की मला सर्वात प्रथम जर चांगला सुशिक्षित आणि वर मिळेल आणि त्या वरापासून सर्वात प्रथम पहिलं संतान जर मुलगा होईल असं संकल्पना केली, संकल्प केला आणि वटवृक्षापासून ती घरी परत आली. आणि काही दिवसानंतर तिचा विवाह वाराणसीमधील एक खूप मोठा श्रेष्ठी आहे, त्या श्रेष्ठीची तिचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी, काही वर्षांनी तिला मुलगा प्राप्त झाला. आणि या गोष्टी झाल्यानंतर तिला वाटलं की आपण तर संकल्प केला होता, वटवृक्षाला आपण संकल्प केला होता की आपल्या जर संकल्पना पूर्ण झाले तर आपण एक पाण्याचा थेंब न टाकता असं जे भोजन तिनं सांगितलं होतं की मी असं नैवेद्य करणार आहे, की नैवेद्य करतात ना आता, तसं नैवेद्य तिनं ठरवलं होतं. आणि नैवेद्य ठरवत असताना ती आपल्या गावी परत आली, सासर सासरहून आपल्या गावी परत आली की आपला संकल्प पूर्ण करायचा आहे, नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे. म्हणून ती आली आणि आपल्या पुन्हा दासीला सांगितलं की जो आपला वटवृक्ष आहे तिथं तू आजूबाजूची साफसफाई करून घे, नंतर आपण त्या वटाची, त्या अजपाल वृक्षाची आपण पूजा करायला जायचं आहे. तर ती गेली आणि बघते तर काय, वटवृक्षाखाली सिद्धार्थ बोधिसत्व बसलेले आहेत. ते कशाची प्रतीक्षा करत होते? भोजनाची.
सहा वर्ष तपले होते ना, आणि तिथून आले, डोंगेश्वरी पर्वतावरून आले आणि वटवृक्षाखाली बसले आणि त्यांना भोजनाची आवश्यकता होती. आणि तिला समजलं की आपल्या दासीला सांगितलं की दासीला सांगितल्याबरोबर ती दासी प घरी धावत गेली की आपल्या तुमचे संकल्प पूर्ण झालेले आहेत, वट देवता अवतरलेले आहेत, चला मालकीनबाई तुम्हाला लवकर जायचं आहे. तिनं तिला समजलं की अरे हे आपले संकल्प पूर्ण झाले, आपल्याला वर चांगला मिळाला, सुशिक्षित मिळाला, धनवान मिळाला, जे तिची इच्छा होती ते पूर्ण झाल्या. आणि दुसराही संकल्प होता की मला मुलगा झाला पाहिजे, त्या मुलाचं नाव यश आहे, यश आहे त्या मुलाचं नाव. आणि मग संकल्प पूर्ण झाले आणि ती गेली, सांगितलं आणि सोन्याच्या ताटामध्ये म्हणजे पात्र घेतलं, त्याच्यामध्ये जे भोजन तयार केलं ती भोजन घेऊन ती निघाली, वटवृक्षाजवळ गेली आणि बोलले की हे वनदेवता, मी तुमच्यासाठी नैवेद्य आणलेला आहे, भोजन आणलेलं आहे, तुम्ही ग्रहण करा. भगवंत म्हणजे भगवंताने सॉरी सिद्धार्थ बोधिसत्वांनी डोळे उघडले आणि बघितलं तर तिला सांगितलं की माता, मी काही वन देवता नाही, मी तुमच्यासारखाच एक व्यक्ती आहे. मी दुःखाच्या जो दुःख आहे ना, या दुःखाच्या मार्गाने मी चालण्याचा, जे दुःख नष्ट करण्याचा मार्ग शोधत आहे आणि हा मार्ग मी शोधण्यासाठी माझं गुरु सर्व त्यागलेलं आहे, म्हणून मी घराबाहेर निघालेलो आहे. सांगितलं आणि मग तिचं भोजन त्यांनी स्वीकारलं आणि ती नंदबाला तिनं तीन वेळा प्रदक्षिणा घातल्या, त्या वटवृक्षाला तीन वेळा प्रदक्षिणा घातल्या आणि वंदन केलं आणि आपल्या घरी निघून गेली. काही दिवसांनी भगवंता म्हणजे बोधिसत्वांनी ते भोजन घेतलं आणि ज्ञान प्राप्त झालं. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांना समज म्हणजे कळलं की आपल्याला कोणतरी धम्मोपदेश, आपल्याला ज्ञान प्राप्त झालं, आपण आता कोणाला दिलं पाहिजे. त्यांना आठवलं की सुजाता म्हणजे नंदबाला हिनं मला बोलले होती आणि हे जे दुःखाचा दुःखमुक्तीचा मार्ग आहे हा मार्ग मी तिला सांगितला पाहिजे. त्यांनी जाणलं आणि आपल्या दिव्य दृष्टीनं बघितलं तर ती कुठं होती? वाराणसीमध्ये. वाराणसीमध्ये असताना जाणलं की भगवंतांनी जाणलं की वाराणसीमध्ये आहेत. भगवंत वाराणसीमध्ये गेले आणि वाराणसीमध्ये गेल्यानंतर जे जे काही संकल्प होते ते तर पूर्ण झालेच होते ना. त्यांचा परिवार आला सर्व, त्या परिवाराला याच पौर्णिमेच्या दिवशी धम्मदीक्षा दिली आणि यशला बी ला यश लहान होता. काही वर्षांना तो यश भिक्खू संघामध्ये सामील झाला, म्हणजे भिक्षू झाला आणि तो अरहंत पदाले पोचला. म्हणून मगाशी मी बोललो, धन्य होय माता पिता, धन्य होय कुलगोत्र.
ज्याच्या पोटी जे काही आपले संकल्प असतात, जे काही असतात ते पूर्ण करण्यासाठी म्हणून आई वडीलही त्यांना कारणीभूत असतात. म्हणून तो अरहंत पदाले पोचला आणि जीवनमुक्त झालेला आहे. म्हणून आजची ज्येष्ठ पौर्णिमा आहे. सरांनी तर सर्व गोष्टी तिन्ही चारही प्रसंग सांगितलेले आहेत. म्हणून आजच्या प्रसंगी तुम्ही जे काही जेवढं छोटंसं आहे नंदबालाची जे छोटीशी प्रसंग आहे तुम्ही श्रवण केलेला आहे. असंच आपल्या जीवनामध्ये आपणही बुद्धभूमीला येत असताना संकल्प करून यायचा आहे. आणि आपले जे काही दुःख आहेत, प्रत्येकाचे अलग अलग दुःख आहेत, एकाचे एकच नाही आहे. म्हणून हे दुःख कसे कमी होतील त्या मार्गाचा आपण अवलंब करावा आणि आपल्या मार्गानं शुद्ध जीवन जगण्याचा आपण प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी सांगून इच्छितो. आणि ज्येष्ठ पौर्णिमेच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो. असंच आपल्या परी सर्वांप्रती मंगलकामना करतो. सर्वांचं भलं हो, सर्वांचं कल्याण हो, सर्व सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
धन्यवाद भंतेजी. अतिशय सुंदर आणि समर्पक असं विवेचन आपल्या प्रवचनातून केलं आणि एक संदेश भंते दिला आपल्याला, माहित आहे कोणता? एक संदेश आपल्याला दिलेला आहे की जे आपण करतो पण त्याचा कधी मनापासून पाठपुराच करत नाही. कोणता संदेश दिला? संकल्प. तुम्ही मनापासून संकल्प करा तो पूर्ण होतोच. मनापासून संकल्प करा तो पूर्ण होतोच. हा संकल्प आपण केला पाहिजे आणि कोणतंही काम करण्याआधी त्याच्या आधी आपण तो निर्णय आपण घेतला पाहिजे. स्वतःशी स्वतःशी आपण ॲग्रीमेंट केलं पाहिजे की मुझे करना है, मुझे करना है आणि जरुरी आहे. ज्या गोष्टी जरुरीच्या असतात आपण करतोच ना. अशा प्रकारचा दृढ संकल्प करून या ठिकाणी आलात आणि भंतीने अतिशय सुंदर असं संकल्पाच्या संदर्भात सुजाताचा संकल्प असेल, तपोस्वामी वल्लिकाचा संकल्प असेल, नाही का, संघमित्रा महामंदाच्या माध्यमातून सम्राट अशोकाचा संकल्प आहे. या संकल्पाचा आपण पाठपुरावा करून आपण आपल्या जीवनात हा भाग घ्यावा अशी अपेक्षा आपण करतो आणि पूजनीय भदंत संघपालजी महाथेरो यांना याचना करतो की त्यांनी आपल्या धम्मदेशनेला सुरुवात करावी.